बोला काय ते?
फिरोज पानाडे यांनी आम्हाला पॉईंट दाखवला आणि तो पॉईंट दाखवला त्या ठिकाणी आम्ही बोर मारलं आणि त्या ठिकाणी पाणी चांगलं लागलं. चांगलं म्हणजे एकदम एक नंबरमध्ये लागलं. त्यांनी दोन लाईन सांगितली होत्या पाण्याच्या, परंतु आम्हाला त्या ठिकाणी चार लाईन मिळाल्या आणि पहिली लाईन नव्वद फुटावर लागले, दुसरी एकशे चाळीस फुटावर, तिसरी एकशे ऐंशी फुटावर आणि एक शंभर फुटावर असे पाणी पाणी म्हणजे की असं की भरपूर म्हणजे भरपूर लागलं.
आपल्या पहिले किती बोर फेल होत्या?
पहिली ती एक.
टोटल अंतर आलं त्या बोर?
आत्ता ही दुसरी.
दुसरी.
हा.
म्हणजे पहिला दोन नाही, पहिले एक बोर फेल होती, दुसरी बोरला पाणी लागलं.
हा. पहिली बोर आमची फेल होते, दुसऱ्या बोरला पाणी लागलं चांगलं.
अभ्यास चांगला आहे का काम?
अभ्यास एक नंबर आहे त्यांचा अभ्यास आहे आणि हे पुण्याईचं काम आहे.
तुमच्या आशीर्वाद.
किती किती जण जणांना तर हे मोकात पाणी जाते ह्याचा अं, हिशोबच करता येत नाही आणि शब्दातही सांगता येत नाही.
येऊ का?
चला.